मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझ्या अष्टपैलू गृहिणी चॅनलमध्ये. आज आपण मैत्रिणींनो दसऱ्यासाठी खास असे शुभ असे कलश आणि त्यामध्ये आपण आपट्याचे पान बघणार आहोत. त्यासाठी मी आडवे सहा टिपके आणि उभे सहा टिपके देऊन घेतलेले आहेत. आता आपल्याला ही लाईन अशी जोडून घ्यायची आहे, बघू शकताय. त्यानंतर हे तीन टिपके एकमेकांना जोडून घेतले, परत दोन जोडून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपल्याला हा गोल तयार करून घ्यायचा इथं दोन्ही बाजूनी या पद्धतीने. त्यानंतर इकडचे दोन टिपके, परत हे तीन टिपके आणि त्यानंतर दोन टिपके, अशा पद्धतीने सर्व ठिकाणी आपण हे टिपके आधी जोडून घ्यायचे. मैत्रिणींनो, व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपली ही रांगोळी किती छान तयार होणार आहे. आता आपण एक एक करून असे गोलाकार देऊन घेऊयात प्रत्येक ठिकाणी. सुंदर असे आपले कलश तयार होत आहेत. आता यामध्ये मी असे डिझाईन काढून घेत आहे, तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही यामध्ये डिझाईन काढून घेऊ शकताय. दोन्ही क्रॉसमध्ये वेगवेगळी डिझाईन काढून घेणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता ह्या बाजूला मी त्यानंतर आपल्याला हा असा पानांचा आकार देऊन घ्यायचा आहे दोन्ही बाजूला आणि इथं मध्ये आपल्याला टिपक्याला हा जोडून घ्यायचा आहे. त्या मधल्या टिपक्याला पण असा हा जोडून घेऊयात.
आपल्या आता वरचे पानांचे आकार तयार झालेले आहेत. त्यानंतर आपण आता यामध्ये रंग भरून घेऊयात. प्रथम मी या पानामध्ये रंग भरून घेते. अशा पद्धतीने मी सर्व पानं रंगवून घेते. सर्व पानांना आपला हिरवा रंग देऊन झालेला आहे. त्यानंतर मी इथून असा हा केशरी रंग देऊन घेत आहे. त्यानंतर इथं पण मी केशरी देऊन घेते. सर्व कलशांमध्ये आपण खालच्या बाजूला असा केशरी रंग भरून घेऊयात. आता केशरी रंग आपला पूर्ण भरून झालेला आहे. आता यामध्ये आपण हा निळा कलर देऊन घेऊयात. या गोलांमध्ये सुद्धा मी निळाच रंग देऊन घेत आहे. अशाच पद्धतीने मी समोरील रंग भरून घेते. सर्व ठिकाणी आपला निळा रंग भरून झालेला आहे. त्यानंतर आपण आता या वरच्या गोलामध्ये गुलाबी रंग भरून घेऊयात.
सर्व कलश आपल्याला अशाच पद्धतीने रंगवून घ्यायचे. रंग आपला पूर्ण भरून झालेला आहे. त्यानंतर आपण आता असे वरती नारळाचा आकार काढून घ्यायचा प्रत्येक ठिकाणी. यामध्ये आपण लाल रंग भरून घ्यायचा. मैत्रिणींनो, वरती आपल्याला सगळे रंग भरून झालेले आहेत. आता आता आतमध्ये आपण आपट्याचं पान काढून घ्यायचं आहे. त्यासाठी हळूवारपणे असा आपण हा आकार देऊन घ्यायचा आहे आपट्याच्या पानांचा. त्याला आपण हिरवा रंग देऊन घेऊयात. आधी सर्व बाजूनी रंग देऊन घ्यायचा आहे, त्यानंतर मध्ये कलर भरायचा आहे, म्हणजे आपला रंग एकदम अगदी व्यवस्थित बसतो. बघा, आपलं आता आपट्याचं पान तयार झालेलं आहे. त्यानंतर आपण आता याच्यामध्ये लक्ष्मीची पावलं काढून घेऊयात. त्यासाठी मी लाल रंग देऊन घेतलेला आहे. दोन्ही बाजूला लाल रंग देऊन घेतलेला आहे. त्यानंतर आपण पिवळा रंग देऊयात. आणि हे दोन टिपके आपल्याला टोपणाच्या एखाद्या साहाय्याने असे प्रेस करून घ्यायचे आहेत.
तर मैत्रिणींनो, आपल्या आपट्याच्या पानांची आणि शुभ कलशाची रांगोळी तयार आहे. त्यामध्ये मी लक्ष्मीची पावलंही काढून घेतली आहेत. साईडला दोन झेंडूची फुलंही काढलेली आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.